शेतकऱ्यांचा कर्जमाफ करू म्हणून तुम्ही जाहीरनामा लोकांना दिलात आता तुम्ही त्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफी शब्द उच्चारला तयार उच्चार कर्जमाफी तुम्ही द्यायला तयार नाहीत त्याबद्दल तुम्ही काय तयार तुम्ही सभागृहामध्ये बोललात अध्यक्ष महोदय त्या आपल्या लोकांना निवडणुकीमध्ये तुम्ही बोललात त्याची पूर्तता ही सरकारने सरकार म्हणून तुम्हाला करायची आहे गेल्या इतके इतक्या वर्षामध्ये एकोणीशे बासष्ट सालापासून आज तगत एवढी मोठी कधी सरकारी पक्षाला मेजॉरिटी मिळालेली नाही कधीच नाही कैलासवाशी यशवंतरावजी चव्हाणांच्या कारकिर्दीमध्ये दोनशे बारा आमदार फक्त एकदा निवडून आले होते दादा आम्हाला दुःख नाही अजिबात दुःख नाही मी तर कधीच कोणावर जळणारा माणूस नाही जे आहे प्रत्येकाच्या नशिबाने ते घडतं त्याची चिंता करायची गरज नाही पण अशा पद्धतीनं तुमच्यावर लोकांनी विश्वास ठेवला आहे कुठं काय आहे काय तरुणांकरता सांगितलं आम्ही लाडका भाऊ सांगितलं आम्ही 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 लाडकी लाडकी बहीण सांगितलं सांगितलं आजी लाडका आजोबा सांगितलं तीर्थयात्रे करता घेण्याकरता म्हणून योजना जाहीर केली आता कुठं सोडलं की काय अर्ध्यावर गंगेत नेऊन गंगेत नेऊन सोडलं की काय तीर्थयात्रा झाली कुठे गेली कुठे ते झालं काय त्या योजनेच ती योजनेचा पत्ता नाही असं करू नका असं करू नका अध्यक्ष मोदी आज तरुणांच्या बेकारी करता तरुणांच्या बेकारी करता काही चालू नाही आता बजेट मध्ये उल्लेख सुद्धा नाही आणि म्हणून अध्यक्ष महोदय आपल्याकडं मी दादाना हीच पुन्हा पुन्हा विनंती करतोय की कुठेतरी तुम्ही ही आर्थिक शिस्त आणा हे सगळं भावनिक आता बंद करा भावनिक बंद करा दाबा कठोर घ्या भूमिका राज्य वाचलं पाहिजे केवळ अशा पद्धतीचा आता पाच वर्ष तुम्हाला काही धोका नाही ना काहीच धोका नाहीये आता आपसातच काय केलं तर फक्त आम्ही काय आता का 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 काय आमच्याकडून काय काय होण्याची काही शक्यता काय नाहीये आणि आमच्याकडून काय होण्यासारखी शक्यता नाही आणि म्हणून अशा पद्धतीनं दादा हा विचार करू नका दादा दुसरी गोष्ट तुम्ही या ठिकाणी सांगितलं की दोन रेल्वे स्टेशन जोडण्याकरता म्हणून मेट्रो स्टेशन जोडण्याकरता म्हणून आम्ही त्या ठिकाणी सरकार मार्ग बांधणार सगळे विमानतळ हे एका तुम्ही खाजगी विकासाकाला देता अदानी सारख्या माणसाला सगळं विमानतळ देता आणि विमां... त्या दोन विमान दोन विमान विमानतळाला जोडण्याकरता म्हणून त्या ठिकाणी मेट्रो रेल तयार करणं किंवा त्याला त्या ठिकाणी कनेक्टिव्हिटी तयार करणं ही जबाबदारी शासनाची का सरकारची का ज्यांना हे विमानतळ दिलेले त्यांची त्यांचीही जबाबदारी आहे दाबा दा। आपण त्यांना कशा करता तयार करून द्यायचं उद्या तो उद्या म्हणेल की मला मेट्रोचा मार्गिका टाकून द्या लाईन टाकून द्या ट्रॅक आम्हाला टाकून द्या आपण त्यांना देणार आहोत का त्यांना आपण देणार आहोत का आणि म्हणून ही जबाबदारी सरकारनं आपण कशा करता घ्यायची याचा सुद्धा विचार हा सरकारने त्या ठिकाणी करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय आपण जर बघितलं तर इथं इतक्या मोठ्या योजना सगळ्या तयार करून ठेवलेल्या आहेत एकच उदाहरण तुम्हाला मी सांगतो की इथं महिलांकरता छत्तीस हजार कोटी रुपये आम्ही देणार म्हणून सांगतात आणि प्रत्यक्षपणे सरकारचं महिला बाहेर पंचवीस मिनिटं झाली पाठीमागच्या इतिहास असा आहे की पहिला वक्ता असतो तो जवळजवळ दो, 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 दोन दोन तास बोलतो मी बोलणार नाही तेवढं पण दोन दोन तास बोलतो तुमच्या पक्षाच्या मागच्या आमदारांना बोलायला वेळ मिळावा म्हणून बोला बोला आपण वेळेच कुठे विभागणी केली बोला पंचवीस इथं अध्यक्ष मोदी वेळेची विभागणी आपण केलीच नाही आज तासाची ना चर्चा आहे ता आणि दुसरी गोष्ट पडली असे प्रस्ताव ज्या वेळेला येतात त्यावेळेला पन्नास पन्नास टक्के वेळ वाटण्याची प्रथा आहे पण आता तीही बंद पडली विरोधी पक्षाला काय इथं सभागृहात काय स्थान आहे की नाही आहे बोला बोला ना कंटिन्यू

महिला बाल विकास अध्यक्ष महोदय महिला बाल विकास करता म्हणून इथं छत्तीस हजार कोटी रुपयेची आपण तरतूद केलेली आहे म्हणजे केलेली आहे पण पन प्रत्यक्षपणे म्हणजे ह्याला लाडक्या बहिणीं करता छत्तीस हजार कोटी रुपये आपण देणार म्हणून सांगितलं आणि आपण प्रत्यक्षपणे तरतूद किती आहे बजेटमध्ये एकतीस हजार आणि सात कोटी रुपये म्हणजे एकतीस हजार आणि नऊशे सात कोटी रुपये महिला बाल कल्याण कर विकासा करता संपूर्णपणे छत्तीस हजार कोटी रुपये लाडक्या बहिणींना देणार हे कसं काय गणित तुम्ही बसवणार ते तुमचं तुम्हालाच माहिती क्रीडा विभागाला आपण फक्त पाचशे सदतीस कोटी रुपये दादा आपण म्हणाल की मी करणार आहे अध्यक्ष महोदय क्रीडा विभागाला फक्त पाचशे सदतीस कोटी एवढा दमदार माणूस सगळ्यात ता चांगल्याशी ता चांगला वाग वागणारा माणूस कधी कोणाशी वाईट न मागणारा माणूस खरा खेळ खेळणारा माणूस त्याला पाचशे सदतीस कोटी रुपये त्याने एवढा चांगला खेळ खेड़ खेळला खेळ खेड़ मध्ये इंदापूर मध्ये आपण बघताय आणि त्याला विचारला फक्त पाचशे सदतीस कोटी आपण दुग्ध व्यवसायामध्ये फक्त पाच कोटी रुपये दुग्ध व्यवसायाला फक्त कोटी रुपये हे आपलं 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 ताबा आपण दिलेली आकडेवारी आहे मी घेतलेली नाही दुग्ध व्यवसायाला पाच कोटी रुपये मराठी भाषेचा फार आपण गौगाव करतोय आपण त्या ठिकाणी आपल्या भाषेला अभिजात मराठी भाषेचा दर्जा मिळाला पुऱ्या वर्षाकरता दोनशे पंचवीस कोटी रुपये खार खार दादा उल्लेख के ना। नाही केलात मी कोणाच्या विरोधात नाही पण आमच्या कोकणामध्ये खऱ्या अर्थानं सातशे वीस किलोमीटरचा भाग असल्यामुळं खारभूमीच्या विकासाकरता आम्हाला तुम्ही पैसे दिले पाहिजे होते पण तुम्ही त्या ठिकाणी विदर्भ मराठवाड्याला मला कोणाबद्दलही द्वेष नाही पण इथं तुम्ही कोकणामध्ये दादा त्या खारभूमीच्या विकासाला सुद्धा पैसे द्या हे तुम्हाला